तर एक महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात आता योजनेचे हप्ते जमा होणार आहेत. किसान योजनेच्या हप्त्याबाबत ही माहिती समोर आलेली आहे. रखडलेल्या हप्त्यांबद्दल सांगताना केंद्र सरकारच नव्हे तर राज्य सरकारकडून पण शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 12,000 रुपये जमा होणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कीड रोगांचा प्रादुर्भाव कायम. शक्तीपीठ महामार्गाची लांबी वाढण्याची शक्यता. लोकसभेतील काँग्रेसचे 8 खासदार निलंबित, राहुल गांधींना बोलू न देण्यावरून गदारोळ. भारत अमेरिका व्यापार करारामुळे तांदूळ निर्यातीला चालना मिळेल, निर्यातदारांना दिलासा. भारत अमेरिका व्यापार करारामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होईल, विरोधकांचे केंद्र सरकारवर टीकास्त्र. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारच राष्ट्रवादीचे अध्यक्ष, बीड आणि पुण्याच्या पालकमंत्रीपदाचीही जबाबदारी. अकोला वाशिममध्ये हरभरा लागवड घटली. तेलबिया पिकांना दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांची मक्का पिकाला पसंती, केंद्र सरकारने लोकसभेत दावा फेटाळला. शेती क्षेत्र खुले केल्यास शेतकऱ्यांचे हित कसे जपणार, अमेरिका भारत करारावर काँग्रेसचा सवाल. अल्पभूधारक शेतकरी कुटुंबावर सरासरी 74,121 रुपयाचे कर्ज, कृषिमंत्र्यांनी दिली लोकसभेत माहिती. भारत अमेरिका व्यापार करारामुळे शेतकऱ्यांना अभूतपूर्व संधी खुल्या होतील, पियुष गोयल. भारतीय कापूस उत्पादकांसाठी अमेरिकेचा मोठा निर्णय, आयात शुल्क 50% 18%. PM किसानचा हप्ता 6,000 रुपयेच राहणार कायम. खानदेशामध्ये वादळ गारपिटीचा केळी पिकास दरवर्षी मोठा तडाखा. सोलापूर जिल्ह्यात तूर आणि सोयाबीनचे दर हमीभावाच्या वर. सातारा जिल्ह्यामधील कोरेगावच्या उत्तर भागात कांद्याच्या बीजोत्पादनाकडे शेतकऱ्यांचा वाढता कल. राज्यात ढगाळ हवामानाचा अंदाज, राज्यातील अनेक भागात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज. बिहारमधील 73 लाख शेतकऱ्यांना मोठी भेट, वर्षाला 6,000 ऐवजी 9,000 रुपये मिळणार. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.